आणि Baramati चा नमस्कार. तर एक एक तर असं सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि Baramati चा नमस्कार. तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, ह्याला म्हणतात Baramati. तर मला एवढंच सांगायचं आहे, तर असं सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि Baramati चा नमस्कार. तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, ह्याला म्हणतात Baramati. तर मला एवढंच सांगायचं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.